ही भेट होती दोन देशांना जोडणारी. ही भेट होती डोळ्यातल्या अश्रूंना वाट मोकळी करून देणारी. ही भेट होती आई आणि मुलीला तब्बल 40 वर्षांनी जवळ आणणारी. कोणत्याही चित्रपटाला शोभेल असं कथानक, पण ही गोष्ट प्रत्यक्षातली आहे. Yavatmal च्या नीलाक्षी एलिझाबेथ 2.5 वर्षांच्या असताना त्यांना परिस्थितीमुळे दत्तक जावं लागलं आणि तेही थेट स्वीडनच्या कुटुंबात. त्यामुळे 40 वर्षांपूर्वी त्यांची जशी भारतापासून नाळ तुटली तशीच आईपासूनही.
या ज्या बाई आहेत ज्यांची मुलगी आहे, त्यांचे जे काही लग्न झालं होतं त्या लग्नामध्ये 6 महिन्यातच त्यांच्या शेतकरी पतीने कर्ज बाजारीपणामुळेच आत्महत्या केली आणि त्यानंतर मग या 6 महिन्याचेच लग्न असल्यामुळे सासरच्या लोकांनी माहेरी पाठवून दिलं. माहेरी गेल्यानंतर असं लक्षात आलं की मुलगी प्रेग्नंट आहे. मग तिथल्या पालकांनी तिच्या ठरवलं की आयुष्यभर, म्हणजे ते 17-18 वर्षाची ती मुलगी होती, तर आयुष्यभर एकटी जगण्यापेक्षा मग त्यांनी काही निर्णय घेतले तिच्या बाबतीतले आणि तिला केडगावकडच्या एका संस्थेत नेऊन ठेवलं आणि संस्थेत तिने तिथे एका मुलीला जन्म दिला 1973मध्ये. त्यानंतर साधारणतः 2.5 वर्षानंतर नीलाक्षी दत्तक म्हणून स्वीडनला गेली.
एलिझाबेथने स्वीडनला जाऊनही तिच्या आईचा शोध कायम ठेवला, पण तेव्हा तिच्या हाती फारसं काहीच लागलं नाही. मात्र 27 वर्षांच्या शोधानंतर तिला तिच्या आईचा पत्ता मिळाला.
Oh, it's very emotional. It's very surreal, and it's totally fantastic. And from the first moment that I met her again, I felt so much love for her, so much love.
आईची भेट घ्यायला एलिझाबेथ भारतात आली खरी, पण त्याचवेळी आई मात्र जगणं आणि मृत्यूशी झुंज देत होती. आईची भेट घ्यायला 7 समुद्र पार करून येणाऱ्या लेकीसाठी मृत्यूनेही आपली पावलं काही काळ मागे घेतली.
My future plans, I pray to God that my mother will survive this, and I will do my best to help her continuously with her health. And then my future plans, I hope I'm a single woman, so I hope that I <laughs> can get married. <laughs>
शेवटी आपलं ते आपलं आणि परकं ते परकं. स्वीडनच्या घरात एलिझाबेथला फारशी काही चांगली वागणूक मिळाली नाही. त्यामुळे इतकी वर्ष एलिझाबेथ जो मायेचा स्पर्श शोधत होती तो अखेर तिला मिळाला.
त्या ICUला ॲडमिट होत्या आणि त्यांना काहीतरी एक थॅलेसिमिया असा काहीतरी आजार त्यांनी सांगितला. त्यांना ए निगेटिव्ह ब्लड ग्रुपची अतिशय तातडीने गरज होती. ते Yavatmal तले काही डॉक्टर, सामाजिक संघटनेतले काही मित्रपरिवारांनी सगळ्यांनी खूप मदत केली आणि मग ते ब्लड अरेंज झालं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या एलिझाबेथ, त्यांच्या कन्या अंजलीताई आणि त्यांचे सहकारी असे सगळेजण त्यांना भेटायला ते आले पुण्यावरनं.
40 वर्षांनी झालेली ही मायलेकींची भेट खरंच अंगावर शहारे आणणारी आहे. त्यामुळे कुठल्याच आईपासून तिचं मूल असं दूर जाऊ नये हीच प्रार्थना. कपिल शामकुवरसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, Yavatmal.